आणि त्यांच्या आई वडिलांच्या प्रित्यर्थ आम्ही एक दोन्ही आई वडील त्यांचे कैलासवासी आहेत आणि त्यांच्या प्रित्यर्थ मी एक गजल सादर करतोय. एक थोडक्यात त्यांची शब्दरचना करतोय. काही चुकलं असल्यास कृपया वेळेवर असल्यास चूक मानून घ्या. महती ज्याची वर्णाया शब्द पडती अपुरे, शब्द पडती अपुरे, नमन जाहले ते आई वडिला पुढे, नमन जाहले ते आई वडिला पुढे, नमन जाहले ते आई वडिला पुढे. महती ज्याची वर्णाया शब्द पडती अपुरे, महती ज्याची वर्णाया शब्द पडती अपुरे, शब्द पडती अपुरे, नमन जाहले आई वडिला पुढे,
नमन यावले आई वडिला पुढे, नमन यावले आई वडिला पुढे.
सन एकोणीसशे सत्तर ऐंशी गरिबी पाचवीला पुजलेली, सन एकोणीसशे सत्तर ऐंशी गरिबी पाचवीला पुजलेली,
गरिबी पाचवीला पुजलेली, गरिबी पाचवीला पुजलेली.
गाठून मुंबईच्या काळी, गाठून मुंबईच्या काळी, राहिले कामाला त्याच वेळी,
राहिले कामाला त्याच वेळी, राहिले कामाला त्याच रे.
गिरणी कामगार म्हणून राहिले, गणाचे गणपात जाहले, सुधारून कुटुंब स्थिती गाड्याची, दिला लक्ष गाव खेड्याची, दिला लक्ष गाव खेड्याची, दिला लक्ष गाव खेड्याची. संसार करून चरका, अन्नपूर्णा पत्नी आणिली,
अन्नपूर्णा पत्नी आली, अन्नपूर्णा पत्नी आली.
नाव सार्थ ठरविले हृदयात कोरिले, नाव सार्थ ठरविले हृदयात कोरिले, हृदयात कोरिले,
वडिला पुढे, नमन याले आई वडिला पुढे, नमन लागले आई वडिला पुढे.
महती ज्याची वर्णाया शब्द माझे वाकुळे, महती ज्याची वर्णाया शब्द माझे वाकुळे, शब्द माझे वाकुळे,
नमन लागले आई वडिला पुढे, नमन लागले आई वडिला पुढे, नमन लागले आई वडिला पुढे.
घेतला हक्काचा निवारा, घेतला हक्काचा निवारा, दिला सर्वांना त्यांनी आसरा.
दिला सर्वांना त्यांनी आसरा, दिला सर्वांना त्यांनी आसरा.
बघा, एकोणीसशे सत्तर ऐंशी साल आणि त्यावेळी गरिबी पाचवीला पोचली होती. अशा वेळी गिरणी कामगार म्हणून गणपत पाताडे हे नोकरीला राहिले आणि त्यावेळी एक गावाकडे सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे लक्ष दिला. मुंबईला असले तरी गावाकडे त्यांचा चांगला लक्ष होता आणि या ठिकाणी सुद्धा ते खर्च करायचे आणि आपली परिस्थिती सुधारली आणि मुंबईमध्ये एक हक्काचा निवारा त्यांनी घेतला आणि त्या ठिकाणी गावातली सर्व मंडळी असायची. एक पहिल्यांदा कुठे जायचं असेल तर उतरायचं कुठे मुंबईला, तर त्यांच्या घरी उतरायचे, कारण दुसरं त्यावेळी असे पाहुणे नव्हते आणि मुंबईला जाताना त्यावेळी एक आसरा नव्हता. तो पहिला आसरा जर कोणी गाव मुंबईतून गावाला गावातून मुंबईला जात असेल तर पहिला आसरा निवारा देण्याचं काम या गणपत पाताडे यांनी केलं. घेतला हक्काचा निवारा, दिला सर्वांना त्यांनी आसरा.
दिला त्यांना सर्वांना आसरा, दिला सर्वांना त्यांनी आसरा.
पाहुणचार हसत सर्वांचा, नाही तक्रार त्यांच्या करण्याला.
नाही तक्रार त्यांच्या करण्याला, नाही तक्रार त्यांच्या करण्याला.
आदर्श कुटुंब ते राहिले, सर्वांना सहकार्य लाभले.
सर्वांना सहकार्य लाभले, सर्वांना सहकार्य लाभले.
बघा, आदर्श कुटुंब म्हणून एक पती पत्नी, अन्नपूर्णा पत्नी होती. खरोखर त्यांच्या हातामध्ये एक चव होती आणि सर्वांना जेवण घालण्याची त्यांची पद्धत होती आणि घरी आलेला कोणी उपाशी जाता कामा नये अशा प्रकारची नावाप्रमाणे सार्थ अशी अन्नपूर्णा होती आणि सर्वांचा पाहुणचार हसत खेळत करायचे आणि आदर्श कुटुंब राहिले आणि एक प्रेमळ, खरोखरच दोन्ही दोन्ही जी व्यक्ती होती ते प्रेमळ असे होते. आदर्श कुटुंब ते राहिले, सर्वांना सहकार्य लाभले.
सर्वांना सहकार्य लाभले, सर्वांना सहकार्य लाभले.
भावंडा प्रती प्रेम दाविले, मुलांना सन्मार्ग दाविले. भावंडा प्रती प्रेम दाविले, मुलांना सन्मार्ग दाविले. राम सीते वाणी राहिले, सर्वांच्या स्मरणात राहिले.
सर्वांच्या स्मरणात राहिले, सर्वांच्या स्मरणात राहिले.
कवना मी रचवले नमन तुम्हा झाले, कवना मी रचवले नमन तुम्हा झाले, नमन तुम्हा झाले.
नमन लागले आई वडिला पुढे, नमन लागले आई वडिला पुढे.
महतीजाची वर्णाया शब्द माझे वाकुडे, महतीजाची वर्णाया शब्द माझे वाकुडे,
शब्द माझे राहिले आई वडिला पुढे.
नमस्कार आई वडिला पुढे, नमस्कार आई वडिला.
आता तो गजर.
थांब थांब.